कवठेमहांकाळ शहरातून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांचा रूटमार्च. आगामी बकरी ईद व राजमाता जिजाऊ स्मृतिदिन या अनुषंगाने कवठेमहांकाळ शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कवठेमहांकाळ पोलिसांनी शहरातून रूटमार्च काढण्यात आला. कवठेमहांकाळ पोलिसांनी पोलीस स्टेशन ते जुने बसस्थानक, महाकाली मंदिर, युववाणी चौक, थबडेवाडी कॉर्नरपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक असा कवठेमहांकाळ पोलिसांनी रूट मार्च काढला. यामध्ये कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे यांच्यासह पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.